नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विशाल सोनवणे, Kan Biosys या कंपनीचा प्रतिनिधी. तर आज आपण आलेलो आहोत उपळा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे रवींद्र गोलाईत यांच्या शेतामध्ये. त्यांनी कांद्याचं रोप टाकत्या वेळेस आपलं 33 कोटी आणि कॉम्बॅट वापरलेलं आहे. तर चला जाणून घेऊ त्यांच्याकडूनच त्यांचा अनुभव कसा राहिला. रवी भाऊ, आपण 33 कोटी आणि कॉम्बॅट हे रोप टाकत्या वेळेस वापरलेलं आहे.
वापरलं आहे.
बरं बरं. तर तुमचा काय अनुभव राहिला याच्याबद्दल?
अनुभव म्हणजे वापरल्याचा फायदा एवढा आहे की माझं रोप जळालं बी नाही. एवढं पाऊस वातावरण, त्याच्यात काडी बी पाहून घ्या अशी एकदम हे रोप जळेल नाही, काहीच नाही.
बरं बरं. आपलं किती किलो रोप आहे?
10 किलो रोप आहे.
10 किलोपैकी बस जेवढं टाकलं तेवढं पूर्ण जर्मिनेशन बी झालंय आणि आता सध्या पण चांगलं आहे समजा.
तसंच आहे. हो, चांगलंच.
बरं बरं. आणि हे आपलं किती तारखेला टाकलेलं आपण?
12 ऑक्टोबर.
ऑक्टोबर, म्हणजे आज जवळपास 40 दिवसापर्यंत व्हायले, 39-40 दिवस व्हायले.
हो. हो.
बरं बरं. आणि आता किती दिवसानंतर लागवड करणार आहे तुम्ही याची?
हे 8 ते 10 दिवसानंतर.
8 ते 10 दिवसात, म्हणजे बरोबर तुमचा एक 50 दिवसापर्यंत लागवड योग्य येतं.
हो. हो.
बरं बरं. तर आपल्या बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
बाकी शेतकऱ्याला हेच सांगू इच्छितो की एकदा किंवा नाही वापरून बघा,
अच्छा, त्याचा फायदा नक्कीच होईल बघ.
फायदा होईन बा. हो.
बरं. तर शेतकरी बंधूंनो, आपली जर रोप टाकलेला असेल किंवा टाकायचं असेल तर त्याला तुम्ही 33 कोटी आणि कॉम्बॅट नक्की वापरा. आणि कांदा लागवड जर करत असेल तर त्यासाठी आपलं 33 कोटी 3 ते 4 बॅग, त्याच्यामध्ये आपले शुभारंभ किट येते, ज्यामध्ये TB3, ताबाजी, मायकोदूट आणि स्पीड कंपोस्ट आणि त्याच्यामध्ये आपलं कॉम्बॅट जे की आपला ट्रायकोडर्मा असं एकत्रितपणे तुम्ही वापरू शकता. यामध्ये आपण जो रासायनिक खताचा वापर करतो तो डायरेक्ट 30 ते 40% कमी करून तुमचा त्यामध्ये बी फायदा होईल आणि उत्पादन आणि सगळ्याच गोष्टीसाठी तुम्हाला याचा भरपूर फायदा होईल. धन्यवाद.